तर नमस्कार मित्रांनो, तुम्हालाही वाटत असेल की क्वांट स्मॉल कॅप आता म्हणजे खूप एन ए व्ही वाढलेला आहे आणि आपली संधी नाही आहे आपल्याला आता ह्यामध्ये इन्व्हेस्ट करायला. तसं काहीही नाही आहे मित्रांनो, तुम्ही आत्ताही इन्वे इन्व्हेस्ट करू शकता यामध्ये, तसं काय नाही. तीनशे रुपयेपर्यंत हाय मारलेला आहे हा एन ए व्ही सध्या, पण तरीही तुम्हाला एक दुसरा ऑप्शन सांगणार आहे मी, तो म्हणजे S B I quant fund. S B I quant fund हा फंड मित्रांनो नवीन लॉन्च झालेला आहे. सध्या मार्केट डाऊन असल्यामुळे हा तो सध्या खाली डाऊन आहे. इत या इथे तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, भरपूर फायदा होऊ शकतो. सध्या हा नेगेटिव्हमध्ये आहे, कारण आत्ता एक एक महिनाही झालेला आहे याला लिस्टेड होऊन हा फंड, त्यामुळे ही एक खूप मोठी संधी असणार आहे तुम्हाला. ही चार ते पाच वर्षामध्ये भरपूर रिटर्न, म्हणजे एक हा एन ए व्ही माझ्या अंदाजे दोन हजार तीसपर्यंत तरी एक शंभर नव्वद ते शंभर रुपयेपर्यंत जाईल, ही मी गॅरंटी देऊ शकतो तुम्हाला, आणि जाणारच S B I quant fund. कारण हे पाहू शकता तुम्ही फंड साईज बघा, एका महिन्याच्या आतमध्ये तीन हजार पाचशे अकरा करोड झालेली आहे. ह्यामध्ये तुम्ही मिनिमम पाचशे रुपयाची sip करू शकता, lumpsum अमाऊंट पाच हजार ॲड करू शकता. यामध्ये होल्डिंग पाहू शकता मित्रांनो, चोवीस कंपन्यांमध्ये ब्ल्यू चिप्स कंपन्यांमध्ये ह्या इन्व्हेस्ट करतो आणि एक्सपेन्स रेशो वगैरे हे चांगलं आहे, मॅनेजमेंट वगैरे खूप म्हणजे बेस्ट आहे. तरी तुम्ही बघू शकता हा फंड.